मोठी मोठी छकुली, मोठी छकुली आहे.
चकुली दिसली, चकुली दिसली ना.
मोटुली बाई म्हणा, मोटुली मोटुली.
तर गाईज, आम्ही निघालेलो आहे चिखलदऱ्याला आणि आता आमच्यासोबत आहे ही छकुली. हिचं नवीन नाव आता माहित पडलं आम्हाला, छकुली. ए छकुली, कसं वाटतंय तुला?
खूप छान वाटत आहे.
क्या बोलते छकुली, खिशात माया खडकू नाही. ती म्हणते फिरायले. इकडे आमचा डोरेमॉन बसलेला आहे आणि हा नहीं, हमको मरना नहीं है.
तेरे को डर नहीं लगता? मरना है तेरे को?
और इधर वो डोरामी बैठी हुई है. डोरेमॉन आणि डोरामी.
नाव काय असतं दुसरं?
शिजुका.
नोबिताची असते शिजुका, डोरेमॉनचं डोरेमी असते.
हा डोरेमॉन डोरेमीच असते ना मग, डोरेमी बरोबर आहे ना मग डोरेमी. हा डोरा आणि डोरी, डोरा डोरी.
डोरा आपको नहीं, क्या आपको मेरे पीछे कुछ दिख रहा है?
डोरा. तर असं आम्ही आता चिखलदऱ्याला निघत आहे आणि आम्ही माझा लुक सगळेजण असे वेस्टर्न लुक मध्ये दिसत आहे आणि मी जे काही आहे ते मम्मी एकदम वेस्टर्न लुक मध्ये आहे.
मम्मी
मम्मी सारखं तर लुक कोणीच नाही केला, पण मी असा ट्रेडिशनल लुक मध्ये दिसत आहे. का बरं? कारण आम्ही शूट करणार आहे आपल्या गाण्याचा. तर दोन्ही काम तिकडे होत आहेत, एक तीर से दोन निशान कर रहे हैं. तर आता तिकडे जाऊन छान पहिले आम्ही लासूरच्या मंदिरात जाऊ आणि तिथे छान शूट करू. त्याच्यानंतर एक लोकेशन आहे चिखलदऱ्याला जे मी बघितलेलं आहे, छान तिथे पहाड आहे असा मणिशंकरजीचं छान मूर्ती वगैरे आहे, तर आपण तिथे शूट करूया एक. तर चला निघूया, बघूया मजा पुढे काय आहे. तर गाणं काय भयानक लावलं भूतानं. हे वाईब क्रिएट कर म्हटलं, याने वाईब का काय क्रिएट केलंय? दादा उचलून आपटलं माझ्या हरणीला, गरबरणीला, माझ्या छकुलीला, माझ्या छकुलीला आणि डुराला. वाईब क्रिएट अशी. हा चला चला. अरे गाईज, लासूरच्या मंदिरात आम्ही पोहोचलेलो आहे. छत्री आणि आठ रिटेक रिटेक घेऊन बेकार झालो आणि त्याच्यात मध्ये पाऊस चालू आहे.
आठवा रिटेक सुरू आहे.
त्याच्यात माझे केस बघा. आता हा काय शूट करणार आहे घंटा काय मी आम्ही घंटा शूट.
चप्पल काढा.
Is connected. Connected.
तर इथे लासूरच्या मंदिरात पोचलो. खूप सुंदर मंदिर आहे लासूरला, तुम्ही पाहिलंच असेल. आम्ही याआधी पण आलेलो आहे. आपण एक इथे शूट केलेलं आहे, ते अर्पिताताईचं प्री वेडिंग इथेच झालेलं आहे. तर आपलं राजराजेश्वर महाराजांचं न्यू सॉन्ग येत आहे आणि त्याची मी तयारी इथे करत आहे. तर इथे थोडा शूट घेऊन घ्यावं म्हटलं आणि मग बाकी आपण बोलूया पुढे. इधर अपना शूट हो चुका है और अभी यो अरे हो, इथं आपला शूट झालेला आहे.
हिंदी नाही मराठी.
विसरून जातो मी कधी कधी. हे छी माकड, इसको इसलिए डोरेमॉन बोलते हैं. हा याला डोरेमॉन यासाठी इथे मोर आहे वाटतं, चल बघायचं का?
जा. एक चमचा द्या.
अरे ते येत आहे ना दुसरं अजून.
नाही, मी डोसा सांगितलाय.
<laughs> म्हणजे तुला याते खायचं आणि त्याते खायचं आहे ना
आता एकदम असं बघितल्यावर मला कंट्रोल नाही होत आहे ते बघितल्यावर एकदम.
तुला याते. सॉरी, नाही यातलं काय.
तू डोसा खाशील, तू डोसा खाशील, मी हे खाते.
हा पण हिनी रशात मला रशात चुरून दिला, तिला काऊन नाही दिला?
तू डोसा खा, मी हे खाते.
नाही राहू दे.
पण लवकर ते लवकर गाणं सांगू ना.
तर हे मिळालं आम्हाला शूटचं नेक्स्ट लोकेशन आणि हे मी आधीच बघितलं होतं. याच्या आधी मागच्याच रविवारी मी आलो होतो चिखलदऱ्याला, तर तेव्हा मी हे बघून गेलो होतो आणि यांनी वेळेवर ठरवलं की आपल्याला चिखलदरा जायचं आहे. नुकतंच माझं गाणं रेकॉर्डिंग कंप्लीट झालं होतं, तर म्हटलं चला जाता जाता शूट पण होऊन जातो, कारण खूप छान लोकेशन आहे. हा पहाड बघू शकता, हे ओम शांतीवाल्यांचं जे आहे मंदिर किंवा जे आपण म्हणतो संस्थान आहे आणि इथे छान असं महादेवाची मूर्ती वगैरे सगळेच देव आहेत, गणपती, कार्तिक, पण जे पूर्ण शिवपरिवार आहे, तर खूप छान वाटत होतं.
तो गाईज मी
ड्रेस चेंज केलेला आहे आता आणि आपला शूट आहे <laughs> एकावर एक दोन घातलेले आहेत म्हणा.
आणि मी पण चेंज मी घातलेला आहे. मी वैभव दादाचं.
वाव, यो बघ. ओ my God.
कि तेरा नाम बाबा जिंदगी ये जी रहा हूँ, सब कुछ छोड़ के प्रसाद तेरा पी रहा हूँ.
तुम्हाला पण पाहिजे का गॉगल?
इशू
वैभव दा.
ए उघड ना.
गॉगल.
छत्री उडाली पाहिजे तुझी छत्री. नाही, टोपी उडू दे, टोपी उडू दे. चला.
और सारी नाईट बेशर्मी की हाय. वहिनी कसं वाटतंय? पडते तो मॅड आहे तो, पडते तो. ये हम हैं और ये हमारी पार्टी हो रही है. ये मैं हूँ, ये मेरी फैमिली है और ये हमारी पॉटी हो रही है. ये हमारी पॉटी हो रही है. ये मारे शिवजी
आओ तो खरी, राजेश्वर नगर में गौरा एकली खड़ी.
आवो तो खरे मारा शिवजी, आवो तो खरे राजेश्वर नगर में. हे आहे का ते उद्यान? त्या भाविकचा गणपती इथे आहे दिलेला, त्याने हाताने बनवलेला आहे. कसे करते ना? अर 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 मारशील ना परत, धक्के मारायला तयार होतो.
आपलं ही गद्दार लिहिलंय गाडीवर.
गाडीच करणार आहे. चला आता माझा वाईड अँगल मध्ये व्हिडिओ.
त्याच्यातच आहे.
चल हळू. हा पाच ते काकांना हे हे याच्यात जाणार होता ना दादा पण.
खूप मज्जा येते.
ये हमारे साथ गद्दारी हो गई है. यांनी सांगितलं हरामी कोणी हे गाडीत आले का रे?
का रे, तुम्ही गाडीत आले? मम्मी कुठे आहे? मम्मी, मम्मी कुठे आहे?
या तू ये बाहेर ये.
मम्मी, मम्मी कुठे आहे?
मम्मी कुठे आहे?
अबे
काहून पाच वहिनीला तर काय
गाडी नंबर किती आहे? हा, देतो ना. गाडी नंबर किती?
बस बंद कर.
कसं होती?
आम्ही तिथूनच आलो.
काय आहे?
गाइस बारिश और ये देखो इधर
दबा दबा.
धबा धबा.
साईडला हो, साईडला. अबे उलटे गेली ती गाडी, रिवर्स रिवर्स टाकली का त्यांनी? आपलीच गाडी ओरिजिनल दिसला नाही, डुप्लिकेट वर मजा मारली.
तर मला माझं फेवरेट ठिकाण चिखलदऱ्यातलं मिळालं, जे की ITI आहे. आणि सांगेल तुम्हाला का बरं फेवरेट आहे माझं हे, तर नंतर कधी, अजून तुम्हाला सांगितलेलं नाही आहे मी, तर नक्कीच सांगेल पुढे. तर छान आहे इथे, मला अचानक दिसलं ITI. तर आता इथे आम्ही मॅगी खायला थांबलो आहे.
बापरे दादा, तोड पाय तोड.
तर हा हरिकेन पॉईंट होता आणि इथे खूप छान मॅगी मिळते. तर आम्ही तिघांनीच नाही, सॉरी चौघांनी मिळून मॅगी खाल्ली. मी स्वतःला विसरून चाललो आहे, पण मजा येते इथे.
मिडल क्लास लोकांचं जेवण बघा तुम्ही कसं असते. आले इथे छान अमेज गाडीमध्ये, पण जेवण पहा असं. आणि हे बघा हे, अरे वा, शिदोरी शिदोरी. तर ही आमच्याकडे शिदोरी आहे दुर्गाबाईंनी केलेली. आणि आता याच्यामध्ये दुर्गाबाईंनी कांदा चटणी, लसूण वगैरे असं काही काही आणलेलं, ठेचा चटणी. बाई असं हसू नको आम्हाला पण तू.
पकडा.
वाव, गरिबांची पराठा. वाव
ये दुधी दोन पराठे पकड.
अगं बाई, पाणी सुटलं माझ्या तोंडाला.
हे घ्या पराठे पकड त्याच्यावर.
हा टाक.
दिलं.
हाऊस फील
लिंबू पाहिजे काय?
हा नाही.
हे पाहिजे का?
असं जेवत आहे आपण.
चटणी कोणाला आता शेंगदाण्याची?
हे बघ, दोन समोर असे ना हे मागे इथंच आहे.
ते दे रे ठेचा तर मला एखादा जण दिन गालावर ठेवून.
हे जास्त झालं तर आपण सगळे वजन जास्त झालं की आपण सगळे डबकन खाली. <laughs> मी आतमध्ये नाही आहे, तुम्हीच जा. <laughs> पहिले चालू नाही, आपण फोटो नंतर काढू, व्हिडिओ काढतो ना. सो गाईज, लास्ट पॉइंट आमचा देवी पॉइंट, देवी नाही मोजरी पॉइंट आहे. देवी पॉइंट नंतर हे कपल बघा,
आणि आम्ही सिंगल बघ.
आम्ही सिंगल बघा नाही. तर आता आम्ही इथून सरळ घरी निघणार आहे आता. नाही झाले आमचे सगळे पॉइंट फिरून आता.
लय पहाड पाहिजे.
ठीक आहे ना, जोकर दिसत आहे.
वाव, किती क्यूट आहे हा पट्टा. लास्ट व्हिडिओ इन chikhaldara, म्हणजे
असं नको म्हणू. आजचा.
आजचा लास्ट व्हिडिओ.
आपकी कसम. कोरा कागज था. तर दादा वहिनीच्या लग्नानंतर आम्ही पहिल्यांदा फिरायला निघालो. सो कसा वाटला तुम्हाला आमचा हा व्लॉग आणि ही मजा नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye guys.